माझा गरीबाचा केक खाऊन बघा.
गरीबाचा.
चाकू घ्या ना त्याच्यातून.
ए, गरीबाचं कोणी ऐकलंय का?
माझं थोडंसं आवरलंय, फ्रेश झाली, साडी काही मी बदलली नाही. आता वाजले पावणे दहा. पूजाच्या घरी जायचंय. आमचा कार्यक्रम लेटच असतो. पूजा पण आवरते आणि डेकोरेशनची थोडीफार तयारी बाकी होती ना, म्हणून उशीर झाला. मी आता आहे ना केक आणि तिला घेतलेला ड्रेस घेऊन चालली आहे, बर्थडे गिफ्ट पूजाचं. हे राहुल, अय तो जार घे पाण्याचा, तिच्या घरी न्यायचंय पाणी. हं? आम्हाला चार पाच दिवस झाले पाणी आलं नाही. आता साडे दहाला येणार आहे पाणी रात्रीचं, पण प्यायला पाणी नाही तिच्याकडे, जारचं थंड पाणी. चला राहुल, मी जाऊ का पुढं? ऐ ये मग लवकर. पायनॅपल क्रश टाकला मधी आणि थोडीशी चेरी टुटी फ्रुटी टाकली.
बरं झालं बिना बिना याचं केलंय.
मी ना क्रीमचा केला.
मला बिना क्रीमचाच आवडतो.
अगं यांना क्रीमचा नकोय ना, म्हणून तसाच झाकून आणला.
बिना क्रीमचाच छान वाटतो. येते ना, तुम्ही जा ना, तुम्ही जा वरती.
बापरे, भूक लागली? खा खा पावभाजी खा. आशू तू खाल्ला का? तू पूजा दीदीच्या बर्थडेला आली?
हा.
हाय कर सगळ्यांना, हाय कर.
आयुष पण आली.
हाय.
सर्वांनी बर्थडेला या
सर्वांनी बर्थडेला या.
पूजा दीदीच्या.
कोणाच्या?
पूजा दीदीच्या
आणि मग मला बर्थडे विश कर.
बर्थडे विश.
बर्थडे विश नाही, हॅपी बर्थडे म्हण.
आवरला का ग तुझं? बघू ड्रेस वैशू मावशीने घेतलेला आहे का?
हा, विश.
छान आहे. पूजाचा ड्रेस मस्त दिसतोय ना, कलर पण छान आहे, मस्त आहे.
हम्म कलर पण छान आहे, रात्रीचं छान दिसत.
मी आणला तो, म्हटलं आता तिला बोलली होती मी घेतलेला घाल, पण ती बोलली वैशू आजीचा घालते, ऋतूच्या मम्मीने घेतलाय, मस्त दिसतोय.
हा हा, छान दिसतोय ना.
हा आपली जयाताई पण आली, अर्चना सागर
लग्नाला गेले, येतील ना आता. येतील ते लग्नावरून.
येतील ना?
संध्या मावशी पण लग्नाला गेले, येणार आहे.
संध्या मावशी. हा आवरलं का तुमचं? मी पूजाच्या घरी आली होती, मस्त पावभाजी माझ्या हाताने केली आणि नंतर पुन्हा आमच्या घरी निघून आली. पावभाजीची रेसिपी पूजाच्या व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला. काय रे jar?
Thank you thank you thank you thank you thank you.
जन्मदिवसाच्या वाढदिवस वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
ए भाऊ, आता आलाय, पाहिलं का?
हा, सकाळपासून आता आलाय, पण त्यांनी इन्स्टाला पोस्ट लय भारी टाकली आहे, त्यामुळे मी खुश.
हम्म, त्या या दिवसासाठी जपून ठेवले होते फोटो.
हा, तो सकाळी सकाळी उठून मी पाहते, बापरे लय भारी पोस्ट टाकली आणि कॉलम नाही केलं मला.
ए जार कुठे?
चार पप्पा घेऊन
अरे काय आणला का?
अगं घरी विसरलं, घेऊन येतो.
पहिला ना मी सांगितलं होतं ना जार घेऊन ये पाण्याचा.
पाण्याचा.
आले मी आता पाव गरम करते तव्यावर, गरम गरम पाव, गरम गरम पावभाजी. पुढे हॉलमध्ये जेवायला बसले सर्व.
आणि साक्षी वहिनी आणि ऋतुताई वाढताय सगळ्यांना.
चलो.
काय झालं? वॉशरूम.
सर्वजण आता हॉलमध्ये जेवायला बसलेले. रात्रीचे दहा वाजत आलेले होते. सागर भाऊ, अर्चना दोघे पण आलेले होते. ते पण लग्नाला गेलेले होते ना. तर सर्वांना पावभाजी खूप आवडते. आता सर्वजण खात आहे. त्यानंतर मग आम्ही ना बड्डेला सुरू करणार आहे. चला, सर्वांचं जेवण झालंय, आमचं बाकी आहे पूजाचं, ऋतूचं. पण आमच्याकडे ना पाणी येणार आहे, त्यामुळे बड्डे कट करून घेऊ, कारण लाईट जातात कधी कधी. चाल, गच्चीवर जायचंय ना. हे दोघे बघा, झोपायला आलाय का तू? का रे?
हम्म.
पूजाचा बेडरूम आहे, पण खूप अंधार आहे, लाईट खूप कमी आहे, छोटा. चला.
नील माझे बुंदा बुंदा पडतो देवाला प्रार्थना केलं, लय कष्ट केले म्हटलं, पडून काय देऊ नका म्हटलं पाऊस.
अरे वा, <laughs> पाऊस नाही आज तुमच्या बायकोचा बर्थडे म्हणून.
नाही नाही, तरी मगाशी थोडे थोडे थेंब पडले.
हा <laughs> बापरे, डेकोरेशन तर बघा
पडताना देवाकडे पाहिलं, म्हटलं थांब थोडा वेळ थांब.
त्याच्यामुळे लवकर करून घ्या.
किती छान केलेलं आहे. हा?
दगड पाहिलं किती,
कुठे दगड? हा,
तो पाहिलं किती चुकू राहिला.
अं, खाली कोण?
हे बघा अंशूने किती पॅक पकडलं मला, है ना. आता अंशूचा बर्थडे करणार आहे आम्ही. तुझा बर्थडे आहे ना. खूप छान मस्त केलेलं आहे डेकोरेशन. हे बल्ब वगैरे लावलेले आहे का? बल्ब लावलेले आहे. तिथं जावयांची आयडिया जरा हटके राहती काय मग दरवर्षी वेगळ्या पद्धतीने.
हे ड्रम आहे का? ड्रम आहे, ड्रम आहे ना?
ड्रम ड्रम म्हणजे ते ना त्याच त्याचसाठी ते केक कापसाठी जास्त ते.
उठा मग तुझा पुरवायचा. अंशूला वर हात लावायचा फुग्याला. अरे बापरे, लाव.
हे बाद झालं.
हा?
नाही, ते सगळं आलेले, लाईट बंद आहे यार त्याच्यामधली.
कोणती?
हॅपी बर्थडेच्या नावामधली रे.
का बरं बंद आहे ते?
हे सईचे, हे तुझे, हे शिवचे, ते आरुषचे.
लूज कॉन्टॅक्ट झालं तिचं.
चालेल ना सर्वांना?
मा माझे हे
सोनू काय बरं झालं ना?
भारी केलं डेकोरेशन.
बर्थडे झाल्यानंतर सर्व बलून आम्ही अंशूला, सईला, आरुषला आणि शिवला देणार आहे फोडायला.
फोडायला.
रोलेक्स नाही, फॉरेस्ट.
दाजींना विचार ना आधी, दाजींना विचार.
काय म्हणते अंशू? काय म्हणते? काय बोलली?
बलून द्याल का आम्हाला?
मग तुलाच घेऊन जा सगळे सगळे काहीच काम घेऊन जातो.
सई आहे सई, तू कोणाच्या बर्थडेला आली सांग?
पूजा मावशीच्या.
पूजा मावशीच्या. अरे वा, अंशू बघ कशी पकडती सईला. हम्म,
तिला दाखव.
उचलती. अरे बापरे, अंशूत खूप ताकद आहे ग. सईला उचललंय अंशूनी.
पूर्ण खिडकी दिसती इथून.
खाली दरवाजा तुमचा दिसतोय बाय.
त्या दोन लाईट दिसताय ते आहे आईचं घर, माझं माहेर जवळ आहे. पूजाच्या टेरेसवरून दिसतं. आणि आमचं बघा पूजाच्या टेरेसवरून दिसतंय, जास्त नाही दिसत, थोडंसं दिसतंय रे.
दिसतंय का? ये ना इकडे ना अशी. तुम्ही नका येऊ रे.
बापरे,
दिसलं का? ही काय डायरेक्ट बोळ दिसते ना तुमची.
मंदिरासमोर हां बोळ दिसते आमची. खूप साऱ्या ताई मला बोलत होत्या पूजाच्या टेरेसवरून किंवा तुमच्या टेरेसवरून पूजाचं घर दाखवा. तर पूजाच्या टेरेसवर आलोय आम्ही वरती. वरतीच इथे त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे. बर्थडे गर्लला बोलवा पटापट.
कोणत्या स्थानी?
एवढे केक का बरं आणले ग यांनी?
आई खामराची.
एवढे केक कोणी खात नाही.
बॉक्स काढले काय ते बरोबर आम्ही एवढे चार पाच केक झाले, एवढे खाऊनच घेणार आहे.
ठेव.
बनवलाय ताईने केक.
पण माझ्या केकला ठेवायला जागा नसल, एवढे सारे केक आलेले.
मी घेऊन बसू का?
कोणता? माझा ना, माझा सर्वात स्पेशल आहे ना.
वावाच आहे का?
बापरे, हा कोणाचा आहे?
कसा आहे मग हा माझा?
तुम्ही घेतला? छान आहे छान आहे. हे दोन कुठं ठेवणार आता?
करू आपण त्याला पण जागा.
मला चॉकलेटी
मी ठेवू का इथं?
ठेव बाई कुठं तरी आपला साईडला. खूप सारे केक झाले.
आता खाऊ का?
कापायचंय ना अजून, थांब ना.
खाय
अगं तुम्हालाच देणार आहे सर्व.
खायचंय केक.
बरं बरं, अंशुला त्यांना खायचं आहे. अरे नको ना, नको ना शिव.
बाई मुरगाला ना डॉक्टरकडे जा, एक गोळी दिली. पाहिलं चोळायला जाऊ नका.
बड्डेसाठी जे डेकोरेशन केलेलं आहे ना ते सर्व काही आपल्या जावयांनीच केलं, पूजाच्या मिस्टरांनी. तर पूजाला माहीत नव्हतं वरती काय डेकोरेशन केलेलं आहे, म्हणून तिच्या डोळ्यावरती हात ठेवून त्यांनी तिला वरती आणलं, सरप्राईज दिलं. तर तिला पण आश्चर्य वाटलं की तिच्यासाठी तिच्या मिस्टरांनी एवढं सर्व काही छान मस्त डेकोरेशन केलं. कोणाचीच मदत न घेता त्यांनी एकट्यानेच केलं. तर त्यांना खूप आवडतं असं वेगवेगळ्या पद्धतीने डेकोरेशन करायला. मागच्या वर्षी पण आमच्या टेरेसवर पूजाचा बड्डे केला होता, तर तेही त्यांनीच केलं होतं. मोठा मोठा कर. अरे बापरे, अंशुनी मोठा केलाय फुगा.
मला पण दे.
सईला पण दे ना. सई ए अग दिला सोडून बाईनी. सर्वजण वरती टेरेसवर आले. आल्यानंतर आता फोटोशूट चालू आहे, कारण पूजाच्या सासूबाई आहे ना त्या आवरत होत्या. तर मग पूजा बोलली की तोपर्यंत आपण सर्वजण फोटो काढू, म्हणून आता आम्ही इथे फोटो काढतोय. बड्डेसाठी जास्त काही कोणाला सांगितलं नाही पूजाने, फक्त मामा मावशी आणि पूजाच्या मावस सासू जवळ राहतात तर त्या आलेल्या होत्या.
तिकडे ठेव. हा.
इथं पण दोन केक बसतील.
हा सागर मामाचा आहे का?
नाही, हा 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 सागर मामाचा आहे.
हो, चॉईस माझी, चॉईस माझी.
केक भारी आहे मामी.
तू आणला का? इथं भांडू नका.
पण चॉईस माझी ना, त्याला महत्व आहे, पैशांना नसतं महत्व.
मम्मीचे ड्रायफ्रुट्स बघा.
पूजा लाडूची ऍड आहे ती.
ड्रायफ्रूट लाडू कोणत्या तरी केक सोबत भेटेल.
केक मध्ये
काही काजू बदाम मध्ये गेले ग, ते दिसत नाही.
नाही, ते खाताना लागतील ना छान, मस्त खाताना लागतील.
लागतील लागतील. ए ऐक ना, पिशवी काढ ना पहिली कोणीतरी.
सुरे, माझ्या केकला एवढी मोठी. बड्डेला आता सुरुवात होणारच होती, सर्व काही तयारी झालेली होती. आणि आपले जावई बघा काय करताय, पूजाची तयारी करताय. खरं सांगते, आमचे जावई आहे ना लाखात नाही करोडत आहे, कारण ते पूजाला इतका जीव लावतात ना, जे नाही ते तिला देतात, तिची सर्व काही स्वप्न पूर्ण करतात. ती काही बोलण्याच्या आतच तिच्यापुढे सर्व काही हजर असतं. तर असे जावई मिळायला सुद्धा भाग्य लागतं. बरेच जण म्हणतात की लव्ह मॅरेजमध्ये काही गोष्टी चुकीच्या होतात, पण पूजाच्या लाईफमध्ये ना सर्व काही खूप छान झालेलं आहे बाप्पाच्या कृपेने. आणि प्रत्येक आईवडिलांची हीच इच्छा असते की आपली मुलगी सासरी खूप सुखी असावी, आनंदात राहावी, हसत खेळत दिसावी. आणि पूजाला माहेरपेक्षा ना सासरची खूप जास्त ओढ आहे, तिला तिच्या फॅमिलीमध्ये राहायला खूप आवडतं. आणि सर्व फॅमिली खरंच खूप छान आहे, त्यांच्या घरातले सर्वच खूप जीव लावतात पूजाला. आणि ऋतू पूजाचं बॉन्डिंग पण खूप छान आहे, दोघी पण एकमेकींना फार समजून घेतात, सांभाळून घेतात, घरातली सर्व काही कामं एकत्र मिळून करतात.
वरच घेतलं का? फक्त हे खाली घेतलं, वरती काही घेतलंच नाही.
एक मिनिट वेळ झाला.
हा, त्यांचं झालं.
स्वेटर नाही, काय काय म्हणते ती मॅडम, ती बाई याला?
ए हा केक कुठतरी आपला.
चंपू चंपू.
आता आता नाही घालू शकत.
आताच घालून घे.
नको नको नको,
नाही नाही, आताच घाल.
बड्डेला सुद्धा स्वेटर घालील ती काय.
पूजा, ए हा घे कापून बाई लगेच.
दाखवते नंतर. हा हा.
एवढा पाऊस नव्हता आला. एवढा नाही पाहिले.
निसर्ग सुद्धा खुश आहे नुसता. का रे गणेश?
का मामा?
जोरात नाही पाऊस, सगळ्यात महत्वाचं जे
मागं काही पेटलं नाही ना?
दूर आहे रे.
हा ना?
त्याला आहे ना, बघ रामोल त्याच्यात.
एक काप ना बाई पहिले.
अंशु, धर तुला चॉकलेट.
या तुझ्या मम्मीला बोलू इकडे. ए कुठे सुनीता, ये ना बाई. ए बंटी ये. ये ना.
ओ
अगं, एवढं
एवढा जोरात नाही पाऊस पडत होता डोक्यावर.
हा ना.
Happy birthday to you, happy birthday dear वहिनी, हॅपी बर्थडे टू you.
काय झालं काय झालं?
घे रे बघून.
जरा ऋतूने दिलं काय मी दिलं काय? आपलं घरी एकच आहे.
पंजाब आपलं
अगं दे ना.
हरलं पाहिजे. झाली पण मग तरी पंजाब हरलं पाहिजे.
तुम्ही मानत असाल वेगळं, पण मी नाही मानत, एकच आहे आपलं. काय रे?
पूजाच्या सासूबाईंनी पण पूजासाठी ना कपडे घ्यायला पैसे दिले होते. तर पूजा नाशिकला गेली ना, मग तिने त्यांच्या पैशांमध्ये ना काहीतरी ड्रेस आणलेला होता, तोच आता त्यांनी आणि ऋतूने मिळून दोघींनी पण दिला पूजाला.
पावाचा केक आणला आणि काप म्हणते वरून.
सगळ्यांना तोच आवडत.
खायचंय तो सगळ्यांना.
पूजा थांब ना थांब ना, एवढं का मी खा खाऊन तर बघू ना. धर.
केक आहे का खमण ढोकळा आहे?
ए कसा झाला सांग.
लय मोठा बदाम लागला.
बदाम लागला, आवडला का तुला?
खायचं नाही ते येडे.
धर साई तुला.
घे तो केक घे.
तो दे तिला, तो दे.
राहुल, आमचा एक फोटो काढ बाबा.
हेच खायचं आहे का?
कसा आहे टेस्टला?
राहुल, आम्ही फोटोची वाट बघतो इकडे.
ए यांचा फोटो काढा ना.
आवर रे.
तुला घ्यायचं कसं आहे केक?
आवर ना मग. काय?
ए, मला पण घ्यायचंय. मला पण छान छान.
चाकू काप ना.
खूप गर्दी झाली आहे माझ्या केक समोर. ए धर रे, मी व्हिडिओ पण काढते.
ए, हिला दे ना, हिला दे ना. चॉकलेट केक, चॉकलेट ए, छान आहे रे.
एवढा खास नाही लागला.
हे बघ, ताटली भरून
असा का माझा केक चांगला नाही लागला?
ताटली भरून झाली आता, संपला.
टेस्ट घेऊ द्या. राहुल बोलले होते खमण ढोकळा.
मग ढोकळा.
मला
आता फोटो
नेमकी काय?
ए एक नंबर आहे म्हणे. नेमकी काय आहे? असं काय बाई, माझा केक आहे, मी इतका मेहनतीने बनवलाय. माझा गरीबाचा केक खाऊन बघा.
नाही, तूच भारी राहील.
गरीबाचा चाकू घ्या ना
<laughs>
ए, गरीबाचं कोणी ऐकलंय का?
त्याच्यातून. काय ते नाही का तो
माझ्या भावाला केक आवडला नाही माझा.
ए लय बाय लागला.
हा?
अं, स्वप्नील जोशीचा पिक्चर पाहिले का?
खरं खरं सांगा,
हा, ऐकलं का
कसा लागला कसा लागतोय बाबा?
माझा
कोणी?
तुम्ही बनवलाय का?
मी बनवलाय.
घाटेचा कोण आहे?
अच्छा.
अहो, अहो, हे काय केक सांभाळायचे,
अंबानीचा केक सुद्धा फिक्का आहे.
हा, काही पण आधी म्हणतो आवडला नाही.
ते कट करा ना थोडासा घ्या.
ए, बाहेर
नंतर आवडी आवडीने खातोय हा.
छान लागला ना, बिना क्रीमचा एक नंबर.
काय ग?
अर्चना खाल्ला का तू?
तुझी प्लेट कुठे गेली?
मी खाऊन बघते आता थोडासा.
किती आहे ग? किती आहे?
सुपारी घ्या ना ग तुला. खाल्ला का?
हा अगं, आम्ही अजून
पुढं करा.
प्रियंका कसा आहे माझा केक? छान आहे ना? आशू तू नाही खाल्ला माझा केक? हो का? जावायना आवडलाय वाटतं माझा केक. सर्वांना माझा केक आवडलाय, छान झालाय, बिना क्रीमचा होता, हेल्दी होता. प्रियंकाला माझा केक खूप आवडलाय.
अरे आमचा नंबर लाग.
सर्वात शेवटी पूजाला माझ्याकडून ड्रेस, त्या दिवशी तुम्ही बघितला ना सर्वांनी, तोच आहे.
तोच आहे. आणि thank you so much.
आईला कधी thank you म्हणतात का?
अगं बाई, तू जन्म दिला म्हणून बर्थडे साजरा करता आला, नाही तर काय.
बरं चला, आता आहे ना भूक लागली आहे, पाऊस पण आलाय, पूजाचा birthday पावसा पावसात चालू आहे.
पॉइंट आहे, पॉइंट आहे.
सर्वांना जेवायचं बाकी आहे अजून.
हम्म, चला चला.
केक ओले होतील, उचला.
हे आता ग्रुप फोटो घेऊन टाका पटकन.
सर्व काही बड्डे सेलिब्रेशनचा कार्यक्रम आवरला. आमचे जावई पाऊस येणार होते म्हणून वरचं डेकोरेशन पुन्हा काढताय. आणि मला जेवायचं होतं, भूक लागलेली होती कारण उपवास पण होता ना. सागर भाऊ आणि अर्चना ते पण बसलेले होते माझ्या जोडीला. पावभाजी मस्त झालेली होती, खाल्ली.
गरम करते ना, गार झाले पाव.
आता तुम्ही जेवण करून घ्या.
हा, आता आम्हाला जेवायला बसायचंय.
हम्म. माझं पण जेवण झालेलं आहे. आता मी घरी चालली. पूजा आणि ऋतू त्या जेवायच्या बाकी आहे, त्या जेवतील आता. चला जाऊ का ग?
ओ, तुम्ही पण बसा. हा, ये उद्या परत भेटायला मला.
हम्म. भेटायला येऊ? <laughs> काही खरं नाही बाई पूजा भेटायला. चल, रोज दिसती मला. कर पाव गरम कर. चालली मी आता.
चालली तू? बस ना.
हां, बाय बाय, गुड नाईट सर्वांना.
चला. ए, माझं ताट राहील बरं का, ते उद्या द्या ताट.
हम्म. तुम्हाला सगळ्यांना वाढदिवस कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा, छान आहे ना?
हम्म.
मस्त सर्व काही सेलिब्रेशन भारी झालं पूजाचं.
शुभम भाऊ, गरम आहे भाऊ, घालून जा.
साधं सिंपल केलं पण छान होऊन गेलं.
हम्म. मला वाटलं नव्हतं एवढं मोठं असेल, पण छान झालं.
ड्रेस चेंज करून मग जेवू ना, खराब होऊन जाईल.
नाही हा, थोडंसंच खायचंय.
बरं ठीक आहे, चला.
बाय बाय सगळ्यांना. हा?
घरी यायला रात्रीचे पावणे बारा वाजले होते. टी व्हीवरती मूव्ही लावलेला आहे मिस्टरांनी. पाणी आलेलं होतं आम्हाला म्हणून आम्ही बसलेलो आहे. लाईट बंद केलेला आहे हॉलचा. कूलर चालू आहे, फॅन चालू आहे, टी व्ही चालू आहे म्हणून आवाज म्यूट केलेला आहे. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.